करवीर तालुक्यातील बालिंगा इथं ग्रामपंचायतीनं एका वाईन शॉपला परवानगी दिली आहे. मात्र या वाईन शॉपमुळे गावात व्यसनाधीनता वाढीला लागेल असा दावा करत काही ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या परवानगीला विरोध केलाय. तसंच हा ना हरकत दाखला कायमस्वरूपी रद्द करण्याची मागणी उत्पादन शुल्क विभागाकडे केली आहे. दरम्यान जनभावना लक्षात घेऊन वाईन शॉपला दिलेला ना हरकत दाखला रद्द करत असल्याचं ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी जाहीर केलंय.
करवीर तालुक्यातील बालिंगा गावामध्ये गगनबावडा मार्गावर वाईन शॉप सुरू करण्यासंदर्भात अनिता लालवाणी आणि प्रीती मेघानी यांनी ग्रामपंचायतीकडे ना हरकत दाखला मागितला होता. त्यानुसार गावसभा मीटिंग झाल्याचं दाखवून ग्रामपंचायतीनं या वाईन शॉपला ना हरकत दाखला दिला होता. मात्र गावामध्ये वाईन शॉप सुरू झाल्यास बेरोजगार तरुणांमध्ये व्यसनाधीनता वाढीला लागेल असा दावा करत ग्रामस्थांनी या वाईन शॉपला विरोध दर्शवला. तसंच ग्रामपंचायतीनं गावसभा न घेताच ना हरकत दाखला दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता. त्याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या Kolhapur अधीक्षकांना ग्रामस्थांनी निवेदन दिलं होतं. दरम्यान लोकभावना लक्षात घेऊन वाईन शॉपला दिलेला ना हरकत दाखला रद्द करत असल्याचं ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी जाहीर केलंय. त्यामुळं वाईन शॉपवरून निर्माण झालेल्या वादावर पडदा पडलाय.